यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. आरक्षण विरोधी राहुलचा शिवसेनेकडून देखील निषेध केला जातोय. आमदार प्रकाश सुर्वे यांच्याकडून राहुलच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिवसेनेकडून देखील राहुल गांधी यांचा निषेध करण्यात येतो आहे. प्रकाश सुर्वे यांच्याकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. आरक्षण विरोधी राहुलचा शिवसेनेकडून देखील निषेध करण्यात आलाय. काल राज्यभर भाजपाने आंदोलन केलं होतं, तर आज शिवसेनेकडून आंदोलन करण्यात येतंय. पुण्यामध्ये हे आंदोलन झालेलं आहे. शिवाय आता आमदार प्रकाश सुर्वे यांच्याकडून देखील राहुलच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. आरक्षणासंदर्भात राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये बोलत असताना वक्तव्य केलं होतं आणि त्याचे पडसाद उमटले. भाजपाने याचा निषेध केला होता. काल राज्यभरामध्ये भाजपाकडून आंदोलन करण्यात आलं होतं, तर आज शिवसेनेकडून देखील आंदोलन करण्यात येत आहे. पुण्यामध्ये हे आंदोलन झालंय. शिवाय आता प्रकाश सुर्वे यांच्याकडून देखील राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. या संदर्भातच प्रकाश सुर्वे काय म्हणाले पाहूयात.
राहुल गांधी हे नेहमीच देशाच्या विरोधातली भूमिका घेत असतात. इथे एक बोलतात आणि परदेशात जाऊन ते परत वेगळे काहीतरी बोलतात आणि नेहमी देशाला बदनाम करण्याचं काम करतात. माननीय मोदी साहेब या देशाची प्रतिमा जगामध्ये उंचवण्याचं काम करतात आणि राहुल गांधी देशाची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतात. आरक्षणच्या विरोधात जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, मी बघितलं असेल, जेव्हा बाबासाहेब आंबेडकर होते, इलेक्शनमध्ये 2 वेळा हरवण्याचं काम जर कोणी केलं असेल त्या काँग्रेसने केलं होतं. कारण त्यांना माहिती आहे बाबासाहेब आंबेडकर निवडून आले तर देशाचे पंतप्रधान सुद्धा होऊ शकतात. एक दलित पंतप्रधान होऊ नये म्हणून त्यांना 2 वेळा पाडण्याचं काम ह्या काँग्रेसने केल्याने या काँग्रेसचे सर्वेसर्वा राहुल गांधी आज सुद्धा आरक्षणच्या विरोधात आहेत, संविधानाच्या विरोधात आहेत, म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
काय म्हणाले होते राहुल गांधी, ऐकूयात.
We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place.